हरकुळमध्ये जवळपास 55% मतदान झालेलं आहे. एकंदरीत हरकुळमध्ये आपण बघितलं तर मागील 7 ते 8 दिवस उमेदवार आहेत ते मनोज रावराणे प्रचार करतात आणि प्रचार करताना आज मतदान आहे, त्यांनी सकाळी मतदान देखील केलं आहे. एकंदरीत हरकुळचं काय वातावरण आहे, काय सांगाल?
आता जवळपास हरकुळमध्ये 55%च्या आसपास मतदान झालेलं आहे. 3 ह्या ठिकाणी बूथ आहेत हरकुळ खुर्दमध्ये आणि तिन्ही बूथ जवळपास 55%च्या आसपास सगळं मतदान झालेलं आहे. आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आणि मला जवळपास 90% मतदान ह्या गावाने देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने 90%च्या प्लस मतदान हे मला भारतीय जनता पार्टीला होईल.
या 10 गावामध्ये तुम्ही फिरता किंवा बाकी संपूर्णच वाडी वस्तीमध्ये तुम्ही फिरलात, एकंदरीत काय जाणवलं?
9 गाव आहेत टोटल, 10 नाहीत. तर ह्या सर्व हरकुळ बुद्रुक मतदारसंघामध्ये जे 9 गाव आहेत त्या 9 गावांमध्ये तुम्हाला मी मागेच सांगितलं की मी प्रत्येक घरोघरी पोचलो होतो आणि कार्यकर्त्यांची टीम असेल आमची, त्याच्या म्हणजे माझ्या प्रचार यंत्रणेनंतर त्यांनीसुद्धा एक स्वतःची अशी स्वतंत्र प्रचार यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी राबवली आणि उमेदवार किती कुवतीचा आहे काय हे न बघता भारतीय जनता पार्टी पक्षाने उमेदवार त्या ठिकाणी निशाणी पोहोचवण्याचं काम घरोघरी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलं आहे. त्याच्यावेळी नवही गावामध्ये त्या ठिकाणी 90%पेक्षा जास्त मतदान हे त्या ठिकाणी मला मिळेल आणि जिल्ह्यात जे काही ठराविक मतदारसंघ जे लीडमध्ये असतील त्यात आमचा हरकुळ बुद्रुक मतदारसंघ असेल.
आज सतीश सावंत यांनी असं सांगितलं आहे की सर्वाधिक मतं मनोज रावराणे यांना मिळून ते विजयी होतील, असं एक वक्तव्य केलं आहे.
नक्कीच, कारण तुम्हाला माहीत आहे सतीश सावंत यांचा या ठिकाणी प्रवेश झाल्यानंतर त्यांनी सुद्धा प्रचार यंत्रणेमध्ये चांगला सहभाग घेतला होता. त्यांची जी सगळी टीम होती त्यांनी सुद्धा प्रचार यंत्रणेत त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते होते त्यांच्या समवेत सगळ्यांनी प्रचार यंत्रणेत एकत्रित भाग घेऊन चांगली प्रचार यंत्रणा राबवली होती. त्याच पद्धतीने या ठिकाणी जो आमचा जुने सर्व मतदार होते, जुने आमचे कार्यकर्ते होते, ते सुद्धा सन्माननीय गोट्या सावंत यांच्या माध्यमातून सुद्धा त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि नितेशजी राणेसाहेब यांच्या सगळ्या सूचनेनुसार सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन त्या ठिकाणी प्रचार राबवला गेला आणि त्याचाच फायदा आणि त्याचंच फलित रूप म्हणून म्हणजे 90% जास्त मताधिक्य आणि जिल्ह्यात जे काही सर्वाधिक मताधिक्य घेणारे जे आपले जिल्हा परिषद गण असतील त्यात नक्कीच हरकुळ बुद्रुक हा मतदारसंघ असेल.
म्हणजे विजयाची मिरवणूक देखील सर्वाधिक जास्त मोठी होईल.
ना, किती ठरलेलीच आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी तयारी केलेली आहे, पण चांगलं मताधिक्य देण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे आणि होतं आणि त्याचंच स्वरूप तुम्हाला परवा बघायला मिळेल रिझल्टमध्ये.
एकंदरीत मोठी मिरवणूक जिल्ह्यात होईल?
नाही, असं काय नाही, मिरवणूक असं चढाओढीचा काही ते विषय नाही. कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे बाहेर पडून त्या ठिकाणी आनंदोत्सव कुठलाही जे काही 8 दिवस 10 दिवस कार्यकर्ते एखाद्या पक्षाचा एखाद्या उमेदवाराचा मन लावून जीव लावून जो प्रचार करत असतात आणि त्याचं फळ विजयानंतर मिळाल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याला उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्याचा किंवा आनंद आपला दर्शवण्याचं त्या ठिकाणी वेळ म्हणजे तो वेळ बघत असतात आणि तो साहजिकच आहे, सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने तो उत्साह साजरा करतील.
निश्चितच मनोज रावणेसाठी तुम्ही इथे आला.
नाही, नक्कीच मनोज रावराणेसाठीच हा प्रचार बघताय तुम्ही की उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि मनोज रावराणे हे सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येणार आहेत.
ओके. निश्चितच या प्रभाग आपण बघितलं हरकुळमध्ये मनोज रावणेसाठी आज जे मतदान होते आणि 60-55% दरम्यान एकदा मतदान झालेलं आहे आणि त्यांना विजयाची खात्री आहे असंच एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, kokansad live, Kankavli, हरकुळ.